काय केली भाजी?
ही वांग्याची भाजी आणली.
वांग आणलंच वय.
हो
आ तू खा बाबा तुझं आता एकटं.
हो, जाऊ का मग मी घेऊन परत?
अंड्याची पोळी करायची थोडी.
आणून ठेवायची मग अंडी.
नाही तोय कोंबड्या एवढ्या घरात.
नाहीत घरात, नाही घातली कोंबड्याने अंडी.
बर राहू दे ती आता हीच.
हा बरं, तुम्ही घ्या जेवून निवांत, मला जरा गडबड आहे, मी आले जाऊन.
हा बर बर.
हा जेवा हा निवांत.
हा अरे काम एवढ्या आत का ठेवलाय का निघाला? ती हे कुठं आहे? अय आग बाटली दी इथं टक. आग बाटली टपा दिला नुसता. बाटली काय तुझा बाप देणार का आणून? ए आग पाण्याची बाटली राहिली, नुसता डबा दिलास तो. अय अग
अग एवढा का उशीर झाला?
अरे काय बाबा सांगू तुला, ते नवऱ्याला डबा द्यायला गेलेली, त्याच्यामुळे लेट झाला.
कशाच लेट झाला? इथं का उन्हात तानात बसायचं का?
अरे बरं ऐक, मला तुला हेच सांगायचंय, असं भेटायला नको रे येत जाऊ बाबा तू.
काय मामाची पोरगी म्हणल्या भेटा येणार नाही तर काय येणार?
अरे बरोबर आहे, पण आता लग्न झालंय ना माझं.
अगं हो, मला मी काढले का जुनं?
नाही
हा मग मी बी आलो इकडं कामाला म्हणून येतोय भेटायला. हाय म्हणून येतोय, नसल्या माणूस कशाला येणार आहे?
अरे बर
हाय म्हणून येतोय ना.
अरे बरोबर आहे बाबा तुझं, पण हे असं आडरानात भेटणं, उसाच्या बाजूला भेटणं, त्यांनी बघितलं बघितलं तर त्या डोक्यात नाही तसलं यायचं, माहितीये का तुला?
हा अगं हो, ती बी बरोबर आहे, डोक्यात यायचं, पण तसं काय आहे का? आता मामाची पोरगी म्हणल्यानंतर भेटा येणार ना.
अरे हो, पण मग घरी येत जा ना भेटायला.
अरे एकतर जुनं काढले का मी? उगाच काहीतरी.
जुनं काढलंय का म्हणजे जुनं काढू पण नको, तो विषय झालाय आता, आधीच संपलाय.
संपलाय? तू संपवलाय,
हो मीच संपवलाय, मला नाही ठेवायचा आता तो विषय.
आता नको मला सांगायला संपवाय संपवे.
हम्म बरं राहू दे, मी काय सांगते ते नीट ऐक. असं नको इथं भेटायला कुणी बघल आपल्याला. तुला पाहिजे, तुला आठवण येत असेल तर तू घरी येत जा.
हम्म येतो घरी पुढच्या टायमिंगला डायरेक्ट घरीच येतो.
हा
पण काय अगं हे अवघड आहे.
आता काय अवघड आहे, आता झालं गेलं सगळं, काय अवघड नाही.
आता काढलंय का मी जुना विषय?
मी आताच सांगते तुला, जुनं कुठं सांगते?
मला वाटलं जुन्यावालेच काय.
नाही बाबा, मी जुन्यावर जात, राहू दे.
आपलं पहिले भारी होता.
होतं भारी, पण आता तसं नाही रे बाबा, आता लग्न झालंय माझं.
हम्म आता लग्न झालं तुझं, आता तुला नवरा आला
मग मग
आणि आमचं झालं वाटोळ.
कशाला वाटोळ होतंय? कर की तू पण पोरगी बघून लग्न, तुला काय धरलं वे कोणी करू नकोस म्हणून.
अगं कशाला कोण धरतंय मला? तू धरलेलं तू सोडून गेलीस, अजून कोणाला धरलं तर ती बी सोडून जायची, त्याचीच भीती आहे मला.
अरे तुला माहिती आहे ना घरचं कसं होतं ती, आता घरच्यांच्या पर ह्याच्यामुळे मला करावं लागलं. आता झालं गेलेलं नको काढायला, जे आहे ते चांगलंच आहे बघ.
ए बाटली द्यायची. हिला पाण्याची बाटली दे म्हणलं तर हिकडे आली निघून. हिला कोण बसले रे शेजारी ती? तुला आता ए, ए.
पळ, पळ, नवरा आला माझा, पळ लवकर, पळ लवकर. अहो हळू पडसान, हळू हळू. काय झालं?
काय करतेस इथं?
कुठं काय, मी ते आपलं असंच बसली निवांत इथं.
होय, याच्या जर कोण होता इकडे ये.
हो या की इथं. इथं
हा ह्यो तर त्योच आहे, त्या दिवशी भेटला होता तुला.
कोण कधी भेटलं होतं?
तू काय मामाच्या पोरगी, मामाच्या पोरगी काय?
हा मामाची मुलगी आहे माझी ती.
इथे ये, इथे ये, पुढे ये.
हा काय हम्म मामा
काय कशाला भेटा आला तुला इथं तो?
घर नाही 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 मला तुम्ही एक सांगा, माझ्या घरच्यांना मी भेटायचं नाही का?
भेटा कशाला आला मला पहिले विचार. अरे मग घर जळलं की तिथं मरणाचं मोठं बांधलंय मी, तिथं काय ह्याला घेऊन बसानाच हे चालीच होय हा इथं.
तिथं घरात घेऊन बसला तरी तुमच्या डोक्यात नाही ते येणार, इथं घेऊन बसली तरी तुमच्या डोक्यात नाही ते येत आहे.
हा होय, माझ्या डो
तुम्ही पण मागं थांबा. काय बस झालं आता.
ह्याला सांग, ह्याचा आज लास्ट दिवस आहे, ह्याला उद्याचा सूर्य बघू द्यायचो नाही,
हा मी सांगते, हा मी सांगते.
लास्टचा दिवस
ह्याला उद्याचा सूर्य बघू द्यायचं नाही. मी भिताडाला फोटो यावी मी.
तुम्ही आधी जागेवर नीट उभं राहा, जागेवर नीट उभं राहा.
बघायचं का, बघायचं का? तस अरे दिक्की आहे, दिक्की चापट, दिक्की बघू देतोय का चाप?
तुला सापडत दिन बघ. काय उद्याचा सूर्य काय?
हा हा, त्याला सांग अख्ख्या गावात मला सूर्या भय म्हणतात, डॉन नंबर वन, कळलं का?
हा काय उद्याचा सूर्य? दोन नंबर वन
मग
ओ तुमचा
तुला सापडत देईन डॉन नंबर वन.
अरे काय रे, चापट दिन चापट दिन, एका चापटीत बोलता करीन, कळलं का?
सूर्याबाईचा
तिच्यामुळं मी तिच्यामुळं मी तुला मारून झालोय, नाही तर मी ले बेकरा
ऐक,
तिच्यामुळं काय मी हातात काय बांगडे घातले का तिच्यामुळं?
बॉक्सिंग घालायच्यात
हा
आओ
घालायच्यात.
तू घालतो.
आओ ते सूर्याबाईचं पुराण. ए बाबा जा जा तू, तू अरे जा तू, नको नादाला लागू त्यांच्या.
हा सांगताला माझ्यामुळं चप्पल ती तेवढे आणून ती माझी सांगायला
हे बॅग तुझी तो.
इथे जागेवर नीट उभं राहा.
लागलंय. तुला किती वेळा सांगायचं ग, मामाचं पोरग आहे, ह्याचं पोरग आहे, त्याचं पोरग आहे,
किती किती म्हणजे मी काय सगळं अख्खं खानदान तुम्ही
तेवढी चप्पल घेऊन यायचा, तुझ्यामुळे पर्याय लागलं या.
मी नाही माझ्या आतमध्ये जा, तुमचं तुम्ही घेऊन या, मला नका सांगू.
ढकलच का का आता, ढकलच का
मग तुम्हाला नीट चालता येत नाही का?
नाही ते करायचं काम आम्हाला ढकल ढकली करायची.
तू तुम्ही या मागणं, मी जाते पुढं.
हा जा, भेटेल पुढे जाऊन तुझ्या तर आला तुला आता.